तर आता आम्ही इथं बाजरी काटण्यासाठी राजवाडीच्या तल्यामध्ये पोहोचलेला आहे आणि माझी आई आणि दादा अगोदरच आमच्या आले होते. त्यांनी कणसाची काटून थोडीफार या ट्रॅक्टरमध्ये अगोदरच टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर हे पहा, ही बाजरी ना डायरेक्टली वरतूनच काटून घेत आहेत, खालून काढायला एवढा कुणाकडेही वेळ नाही, कारण पाऊस खूप चालू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. जर का खालून काढत बसलं तरी बाजरी जी आहे ती मसोडवरून पाणी येतं राजवाडीच्या तलावामध्ये, तर वाहून जाते, त्यामुळे सगळी माणसं अशी वरूनच काटून घेत आहेत. तर नाव फक्त दिलेलं आहे राजेवाडीचं तलाव, पण खरं तर राजेवाडीच्या तलावाला फक्त म्हणजे राजेवाडीच्या गावाला फक्त पाणीच जातं आणि ह्या शेतातलं किंवा ह्या तळ्यातलं धान्य फक्त हिंगणी, ढोकमोड आणि देवापूर पळसवडे ह्या चाळीस गावांना भेटतं. तर हे जी शेत आहे ना, तुम्ही बघताय, दिसत असेल तुम्हाला, हे लोक फक्त पेरायला येतात, त्याच्यानंतर डायरेक्टली थोडंसं गवत वगैरे काढायला येतात, त्याला खात नाही किंवा पाणीही नाही, डायरेक्टली पेरा येतात, त्याच्यावर काढायलाच येतात, तुम्ही बघू शकता. तर मला पण असं वाटतंय की मी अठरा ते एकोणीस वर्षानंतर ह्या राजवाडीच्या तलावामध्ये पहिल्यांदा आलेली आहे, म्हणजे लग्न झाल्यापासून मला वाटते ही पहिलीच वेळ असेल माझी. तर म्हटलं चला, तर असं तर शेतामध्ये मी लग्नाच्या अगोदर खूप काम केलं आहे, पण लग्नानंतर थोडंफार पण काम केलेलं नाही. तर तुम्ही बघू शकता, खूप छान वाटत आहे शेतामध्ये. तर इथं आमची लाडू, तर इथं आमची लाडू सुद्धा आलेली आहे, कारण माणसं बाजरी काढायला भेटत नाहीत आणि पावसाचं पाणी तलावामध्ये खूप वाढत चाललेलं आहे, त्यामुळे एवढी लहान मुलं घेऊन सुद्धा बाजरी काढायला आलेले आहेत. तसं तर मी पुण्याला आज जाणार होते, पण बाजरी काढायसाठी असेच एक दिवस थांबले आणि आता म्हटलं उद्या जावा.
सर्वात पहिलं शर्ट घातला, त्यानंतर स्कार्फ बांधला आणि त्यानंतर बाजरी काढायला सुरुवात केली.
तर हे बघा, हे आहेत माझे वडील, ट्रॅक्टर पुढं नेत आहेत. आता आता बंद केलेलं आहे, आता चालत येतात. तर बघा, हा आहे आमचा रोहित. तर रोहित सुद्धा आम्हाला खूप मदत करत आहे. ही जी पाट्या भरलेल्या आहेत तो डोक्यावरती नेऊन ह्या ट्रॉलीमध्ये टाकत आहे. तर हे बघा, ही आमची लाडू सुद्धा आता तिला विळा तर एक्स्ट्रा आणला नव्हता, पण आमच्या वडिलांचाच विळा हातातून घेऊन कणीस कापत आहे. लहान मुलं कसे असतात सांगितलं तरीसुद्धा ऐकत नाहीत. अशा हातात वेळा घेऊन आता हे कणीस कापत आहे बघा. तर हे पहा, ही आहे माझी वहिनी, ती सुद्धा आता बाजरी काढण्यासाठी तळ्यात आलेली आहे. तशी ती रोज शेतात तर येत नाही, पण आज तिला सुद्धा घेऊन आलेलो आहे. तर हे पहा, आमच्या आईनं ही लाईन धरलेली आहे. आई आमची आता बाजरी काटत आहे. आणि ही बाजरी जी आहे ना डायरेक्टली आम्ही वरतूनच काटत आहे, कारण खालून उपटून काढायला किंवा कापून काढायला एवढा वेळ नाही. हे आहेत आमचे दादा. तर आम्ही आमच्या दादांना म्हणजे आमच्या वडिलांना दादा बोलतो सगळेच. आणि आमची लाडो बस आता ह्याच्या पातीच्या समोर त्याच्या पातीच्या समोर फक्त सारखी सारखी येत आहे. <laughs> एका जागेवर काही थांबत नाही, कारण ती बोर झालेली आहे. मोबाईल आणला होता, पण मोबाईलला काय झालं लाडू सांग तू? स्विच ऑफ झाला. तर मोबाईलची चार्जिंग संपलेली आहे. तर लाडू मोबाईलला काय झालं? मोबाईल बघत होती ना तू, काय झालं? अच्छा, स्विच ऑफ झाला का? बरं. तर आणि हा आर्यन आमचा जो आहे तो थोडा ट्रॉलीचे ते कणसं थोडी वरती आलेले आहेत, त्यामुळे थोडासा वरतून थोडासा तुडवून खाली बसवते, म्हणजे ट्रॅक्टरमध्ये जास्त बसतील. आणि इथं आई, दादा आणि वहिनी आणि मी चौघजण कापत आहे. आणि आर्यन वरतून थोडंसं खाली करत आहे त्या कणसांना, आणि रोहित असा ट्रॉलीमध्ये नेऊन टाकत आहे. तर आता तो टपामध्ये टाकून माघारी आलेला आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर ही जी आहे ना, ह्याला काय म्हणतात, आणि ही झिंजुरड जी आहे ना ती एकदा जर चिकटलं ना तर बाजरी काढत काढत अक्षरशः तेच काढायला बसत बसायला वेळ जातोय. काही काही जणांना असं वाटत असेल की ही व्हिडिओ काढायपुरती शेतात आलेली आहे किंवा ॲक्टिंग करत आहे. तसं म्हटलं तर सांगायचं झालं तर हे काम मी सगळं लग्नाच्या अगोदर केलेलं आहे, लग्न झाल्यानंतरच मी केलेलं नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी बाजरी आलेली आहे. आणि तुम्ही सुद्धा शेतात काय लावलं आहे, अशी बाजरी लावली आहे का कापूस लावला आहे, कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि तसं म्हणायला गेलं ना तर मला शेतातली कामं जी आहेत ती सगळीच येतात, पण आता थोडा गॅप झालेला आहे कारण मी सिटीमध्ये राहते. गावी जर आले का करते. तसं म्हटलं तर या आर्यनसुद्धा आमच्या ह्या राजवाडीच्या तल्यामध्ये पहिल्यांदा आलेला आहे. आणि सुट्टीवर आल्यानंतर मुलांनासुद्धा नक्कीच शेतात थोडंफार आणायला पाहिजे, कारण काही काही मुलांचं कसं असतंय ना की ज्वारीचं ताट कसं असतं किंवा बाजरीचं ताट कसं असतं किंवा मक्याचं ताट कसं असतं हे सुद्धा ह्या मुलांना आजकालच्या माहीत नाही. त्यामुळे कधी कधी असं मुलांनासुद्धा शेतात घेऊन यावं लागतं.
लाडू त्याला नको पकडू ना तर चिकटून बसल ते.
तुमचा ब्लॉग आजचा ब्लॉग कसा वाटला?
तसा तर आमचा हा रोहित येणार नव्हता बरं का, पण माझ्या आईनं त्याला प्रॉमिस केलं होतं की आज ह्या राजवाडीच्या तलाच्या इथं वरती देवापूरच्या तिथं महादेवाची यात्रा असते, त्या यात्रेला आपण सगळेजण जायचं आहे. त्यामुळे सगळेजण फटाफट जाऊन बाजरी काढून येऊया. त्यामुळे आता फटाफट काढायची तयारी चाललेली आहे. बाजरी काढून झाल्यानंतर आम्ही सगळेजण महादेवाच्या यात्रेला जाणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता एकदम असं मस्त असं भरलेली बाजरीची कणसं आहेत आणि एवढी मोठी आलेत ना की बसच खूप लांबडी ही कणसं आहेत बरं का. तुम्ही बघू शकता, हे पहा एक एक कणीस एवढं मोठं आहे. आणि या तलावामध्ये ना बाजरी केली तर एका एका माणसाला तीसचे तीस किंवा चाळीस पोती तर नक्कीच होतात. आणि अक्षरशः ही बाजरी जी आहे ती एवढी उंच झालेली आहे, मान वर करून करून तर थकायची बारी झालेली आहे आज आमची सगळ्यांची. तुम्ही बघू शकता ही तळ्यातली तलावातली बाजरी असल्यामुळे खूपच उंच झालेली आहे आणि छान आलेली आहे. तर दादा बाजरी काढायची एवढी गडबड काय चालली सगळ्यांची बर?
बुडायला लागले तळ, पाणी वाढायला लागलंय,
होय, आणि पाणी वाढल्यावर काय होतंय मग?
बुडून जातंय सगळं.
होय, मग काढा येत नाही ना का तळ भरल्यावर?
पुण्या काय राहत नाही, सगळं जातंय कणसाचा काट.
होय, मग आता आम्हाला सगळ्याला घेऊन आलाय, माणसं मिळत नाहीत काय?
माणसं बाहेर गावाहून आणायला लागती ती.
होय बर, तर चला आता आम्ही घरी चाललेलो आहे. येताना तर आलो, तळ्यात येताना रस्ता सापडतो पण जाताना रस्ता सापडत नाही. खरंच हे तळं खूप मोठं आहे बरं का, जिकडं बघावं तिकडं बाजरीच बाजरी दिसत आहे. चिखल एवढा झाला की हातात चपले घेऊन चालायची बारी आली आहे. आणि या तळ्यात ना मस्त अशी चिकट लाल अशी काळी भोर माती आहे, खडा सुद्धा एकही पाहायला कुठेही मिळत नाही, तुम्ही बघू शकता. तर ही बाजरी काढताना थोडा थोडा पाऊस येत होता, त्यामुळे चिखल खूप झालेला आहे. चपल्या अक्षरशः आम्ही हातामध्ये घेऊन चालत आहे, बघू शकता पायाचं काय अवस्था झालेली आहे. तर इथं सगळ्या माणसांची अशी गडबड झालेली आहे. अक्षरशः इथं रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे, तरीसुद्धा माणसांनी काय केले, असे ट्रॅक्टर्स वगैरे भरून नेत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथं असा छोटासा इकडं पण पाणी झालेलं आहे खूप सारं, आणि इकडं पण तुम्ही बघू शकता पाणी खूप सारं असं झालेलं आहे. हे पहा, इथून असं छोटासा ब्रिज मुरुम वगैरे पायपा वगैरे टाकून बनवलेला आहे. तर ह्या पूर्णपणे बाजऱ्या आता पाण्यात आहेत. तसं तर मुलांना ह्या ट्रॅक्टरमध्ये चल म्हणत होते, पण मुलांना पावसामध्ये भिजायचं होतं आणि या पाण्यात सुद्धा भिजायचं होतं, त्यामुळे ते काय गेले नाहीत.
गावी आले आहे ना खरंच <laughs> असं खूप मजा येते पावसात. हे पहा एकदम असं लांब असं मधोमध गेलो होतो आम्ही आणि पाणी इकडं या साईडला आलेलं आहे आणि तलावाचं पाणी आता वाढत आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे. आता सगळेच शेरडं म्हणा गुरं मसरं आता घरी चाललेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी लाईननी. आणि तसं तर इथं टँकर किंवा हे कॉकलेट वगैरे जे सी बी माती भरण्यासाठी आलेले होते बरेच सारे. इथं दोन आहे, पलीकडे दोन तीन आहेत. तर आता सध्या हे लोक सगळं बंद करणार आहेत बरं का, कारण पाऊस आला की चिखल खूप होतो, त्यामुळे माती भरणं आता सध्या बंद करतील पावसाळ्यामध्ये. तर आता बस थोडंफार घराच्या जवळ यायला लागलेलो आहे आम्ही. तर हे जे तलाव आहे हे राजेवाडी गावातलं आहे. तर आता ओके बाय बाय. तर आम्ही घराकडे निघालेलो आहे, घराच्या जवळपास आलेलो आहे. तर हे तलाव जे आहे ना, तर ते तलाव माण तालुक्यातील पळसवडे गावाच्या शेजारीच आहे, म्हणजेच माझ्या माहेरी आहे. तसं तर हा व्हिडिओ ना मला सकाळीच जाता जाता शूट करायचा होता, पण त्यावेळी खरंच खूपच जोराचा पाऊस होता, त्यामुळे मी सकाळी शूट करू शकले नाही. आणि दुपारी जेवणाचं सुद्धा मला त्याच्यामध्ये ॲड करायचं होतं, पण जेवणावेळीसुद्धा खूप जोरात पाऊस आला होता, त्यामुळे मी तो ब्लॉग काय शूट करू शकले नाही. आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ माझा पूर्ण पाहिल्यानंतर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत या ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.